बघा चिरंजीव दादा दिसते सकला उचलताना. सगळ्यात मोठा सकला किती किलो आहे? 46 किलोचा एक सकला.
ये ताजा आहे ताजा, बर्फांचा नाही.
मगाशी नेला त्याच्यात सगळ्यात मोठा sakla masa आपल्याला या साईडला बघायला भेटतोय.
चिरंजीव दादाच्या हळदीला.
मच्छीची मेजवानी का असणार आपल्याकडे?
सकला आहे, सकला 230 किलो आहे, 30 किलो.
किती किलो असेल तरी? 230 किलो सकला मासाची मेजवानी.
मीठ आहे मीठ.
हे बघ कसला हा बारामुंडी बोलतात ना याला, जिताडा बारामुंडी.
बारा म्हणजे एक मुंडी यायला
नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. तर मंडळी समोर बघताय चिरंजीव दादाला आणि आज त्याचीच हळद आहे, तर त्यालाच विचारूया आता कसं वाटतंय तुला आज?
खूप छान वाटतंय.
आणि सकाळी मी आलो नाही, सकाळचा काय कार्यक्रम झाला आपला ते सांग.
सकाळी आपली हळद लागली, त्याच्या अगोदर वडे काढले, वडे काढले, नंतर सर्व पब्लिक आले, वडे बिडे खाले, कोलिम पोले पण खाल्ले आणि नंतर हळद लागली.
हा, वडे काढले, हा, त्याच्यानंतर
तेव्हापासून हळद लागली आणि इथं पूर्ण धुलीवंदन सारखा कार्यक्रम, फुल धमाल, पाटे बिटे सर्व पुजले सकाळी.
आणि पाटा बिटा पुजतात ते पुजला.
हो,
आता ह्याच्यानंतरचा काय कार्यक्रम आहे ते तुम्हाला आगरी कोली म्हणजे कोंढरीत आलं तर मच्छीची मेजवानी आपल्याला आज बघायला भेटणार आहे. तर काय आज मच्छीची मेजवानी का असणार आपल्याकडे?
सकला आहे, सकला 230 किलो आहे, 30 किलो.
किती किलो असेल तरी? 230 किलो सकला मासाची मेजवानी. ती वेगळी, अजून वेगळी सुद्धा मच्छी आहे,
आणि परत बांगडे आहेत, कोलबी आहेत, मांदेला आहेत, भरपूर आहे, चाकण्याला पण भरपूर आहे, भरपूर आहे.
म्हणजे रास मच्छी आपल्याला आज बघायला भेटणार आहे.
हो हो हो.
तर चला, सकाळचा जो होता ते आपल्याला बघायला नाही भेटला, पण याच्यानंतरचा जो कार्यक्रम आहे तो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. चला बघा, जो सकाळी पाट्याचा कार्यक्रम झालाय त्याच्याबद्दल थोडी सांगतोय आपली आई.
हा, सांग.
तर काय आई, काय कार्यक्रम असते आपले ह्यो?
आम्ही आता 11 वाजता पाटा भरला, याचा पाट्याचा कार्यक्रम झाला, नवऱ्याला हळद लावली आणि नंतर सकाळी आम्ही सकाळी 5 वाजताना नवऱ्याची गोवरनाणं केलं, म्हणजे बायांची आंघोळ असते पहिलीच, ती पहिली आंघोळ केली 5 वाजताना आणि मग हे पाटे बिट्याचा कार्यक्रम चालू झाला.
हा, चालू झाला.
हा, सकाळ.
आणि विक्रम आहे करवला नाही.
मोठा मोठा मामा
मामा बावा मामा वाचला मामा आता जाचावला का ना लवकरच.
मामा मामा
बारके वयन झालेला मोठा मामा.
नाव जसे माहिती आहे रे वय. आणि इकडं चिरंजीवची वहिनी, दादाची बायको.
या साईडला आपल्याला नवरदेवाचे मम्मी आणि पप्पा दिसत आहेत. तर कसं वाटतंय मग आपले चिरंजीव दादाची आज हळद आहे तर?
एकदम हौस आहे.
काल तर फुल दोघं हसलेलो तुम्ही, वरमाईच्या टायमाला पण बघितला, आईच्या डोळ्यात तर अश्रू आलेले तिकडचे निघताना. तर आज कसा काय आपला मग? मस्त ना? तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम छान.
चालेल चालेल.
हाऊस वाटले आम्हाला.
हाऊस वाटली ना?
हाऊस.
हाऊस काल पण केली, सकाळी पण हाऊस केली बोलते आज. आल मी कामाला गेलतो.
आईचं काल आपण नवरा हे काढली ना वरमाई, आईच्या डोळ्यातनं पाणी आलं, भावाची आठवण आली होती.
हा, असं चालेल चालेल, धन्यवाद. आता नका रडू. तर बघू शकता sakla masa मगाशी आपल्याला चिरंजीव दादांनी सांगितलेला तो sakla masa आपल्याला इथं बघायला भेटते. या अक्का भरला आहे सकल्यानेच?
हो, भरलाय भरलाय, पूर्ण साकल्यानेच भरलाय.
सकलाच आहे का अजून का आहे याच्यान?
नाही, इथं कोलबी आहे,
याचन सकला आणि ते टपाना
कोलबी
याच्यात बांगडा आहे, त्याच्या खाली खजूर आहे.
मांदेला कोलबी
आणि खजुरा पण आहे आणि जिताडा.
म्हणजे टोटल किती असेल? 250 प्लस असेल.
250 प्लस.
सकला बघा, एक सकला सगळ्यात मोठा सकला किती किलो आहे?
46.
46 किलोचा एक सकला.
143 आहे, 143 30 32 28.
एक 46, एक 43, 30 32 28 असा सकला आहे.
बरफ कारखाना जिरेंद्र पाटी घेते.
काय बरफ तोडतस?
46 किलो.
ए बडे उचल.
हे बघा sakla masa उचलताना दिसतो आपला मित्र.
यो किती किलो असेल विक्रम?
कोणाला टाकलेली याची तुम्ही?
यो 46 किलो आहे. दोऱ्या बांधून ठेवला उचलासाठी. 46 किलोचा सकला आहे.
बाबा बाबा कसला मोठा आहे बघ.
बघा तू याशी
थांबा, इधर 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 डायरेक्ट घ्या. हे थांब, टिकशील.
सकला बघा सकला.
कुठे येतेस?
हे काय घेतो बाहेर जाऊन दे, जाऊन दे. 45 किलोचा आहे.
45.
हो,
बाजूला काय 45 किलो तुम्हाला दाखवतो बघा तिकडे.
हा 30 किलो.
विक्रम उचल एकटा चल बघू आता उचलले का विक्रम.
उचलेल घे.
बघ नीट आहे, नीट.
थांब, मी उचलतो.
हे बघ कसला हाय.
नाही ना ठेव
त्यांचं वजन आहे. हॅलो
वजन नसेल.
किती किलो आहे यो?
30 किलो.
I I
ए मी कांदा उचलू, मोठा उचलू 30 किलोचा.
तो नेला ना ते
एक मोठा, आणखी एक मोठा आहे 45 किलोचा.
उचलशील तो. बघा आगरी कोली किंवा कोली लोकांच्या हल्दीत येता कोंडरी पाड्यात तर कशी सकल्या मासाची मेजवानी आपल्याला बघायला भेटते.
हा ना, नाही, हा नाही तो मोठा.
आणि या साईडला बघा चिरंजीव दादा दिसते सकला उचलताना आपल्याला. चालेल चालेल, क्लास.
नाही तो पण मोठा.
हे बघा अजून एक मोठा सकला आपल्याला बघायला भेटते. उकलशील ना? मग हे विक्रम, आपण हे सकलं कधी आणलं? काल आणलं?
हो, 2 दिवस, काल ना परवा दिवशी, परवा दिवशी आणि काल 2 दिवस सापडले.
परवाच्या दिवशी हे सकलं आणलं. एवढं सकलं हो, करंजा जेटीवरच घेतलं.
आपल्या करंजा जेटीवरच सापडले, करंजा जेटीवरच सापडले.
साप
गरवाला
गलाला.
हो, तो
हे बघा मोठा, सगळ्यात मोठा sakla masa आपल्याला बघायला भेटते आता.
बघा ना ते टाकतो
हे बघा मगाशी नेला त्याच्यात सगळ्यात मोठा sakla masa आपल्याला या साईडला बघायला भेटते. साईज बघा त्याची फक्त,
मोरला हात विक्रम.
बर्फान उतरलाय डायरेक्ट.
दादा, त्यांची बरफ कार्बन
या साईडला बघा सगळं सकलं मासा आणलं. आता त्याची खवलं काढून त्याच्यानंतर कापाला घेऊया सकलं मासा. कसला मोठं मोठं सकलं मासा आपल्याला बघायला भेटतं. आणि या साईडला बघू शकता तुम्ही
45 किलो, 45 किलो
हा सकला आहे.
टाकणार नाही करण.
चाकण्याला
गाबोली निघले सकल्या मासामधून.
चोरीला गेलेले आहे आता.
ए तू मच्छी कापताना बघायला आलास? हा काय तुझं नाव काय? संस्कृत. हे बघा मच्छी कापताना बघता विक्रम तलशील एकदम.
5 किलो, 5 किलोच्या जास्त असेल.
5 किलोचा एक पीस. या साईडला बघू शकता सगळ्या माश्याची कटिंग सुरू आहे. या साईडला कसं
ये ताजा आहे ताजा, बर्फांचा नाही. असाल तर घेशाल मग जार होशाल.
<laughs> sakla masa किती किलोचा आहे?
45, 45.
45 किलोचा आहे. 45 किलोचा sakla masa दिसतोय आपल्याला. दादा नाव काय तुझं?
रोहिदास उर्फ सदा हिरो.
वाय ग. या साईडला बघू शकता चिरंजीव दादाचा सगळा मित्र परिवार दिसतोय. साईडला बघताय सगळी जण आहेत, त्या साड्यांचा तर ठाट केलाय, पण या साईडला आता भाकऱ्या भुजाला घेतात आहेत. हो
चिरंजीवची हळदीला बॉम्ब.
आमचा ब्रँड आहे खजुरा.
चिरंजीव ब्रँड खजुरा काल सारखा ब्रँड होता.
आमचा ब्रँड सरगा आणि यो
खजुरा, खजुरा म्हणजे
सरका नाही आणलं.
सरगा आणि खजुरा ब्रँड.
बारामुंडी बोलतात ना याला, जिताडा बारामुंडी.
बारामुंडी, बारामुंडी आहे.
बारा मुंडी, एकच मुंडी आहे याला बोल.
<laughs> तर नाव त्याचं बारामुंडी आहे.
समुद्रांचा राजा मासा.
बोटीची खासियत.
असं काय आडवा.
हितेन, समुद्रांचा राजा मासा.
हा.
समुद्रांचा राजा मासा.
तांडला तर बोटीची खासियत.
किती किलो आहे यो? किती किलो आहे यो?
ह्यो असं 5-6 किलो असेल. अजय टांडल.
5-6 किलो असेल.
अजय टांडलाची खासियत.
अजय टांडलाची खासियत.
अजय तांडल.
अजय टांडलाची खासियत.
अजय तांडलची खासियत तुमच्या जोडीने गावला बघा, त्यांच्या जोडीचा.
खजुरा आमच्या जोडीचा. बारामुंडी आहे.
बारामुंडी चालेल. या साईडला बघू शकता, तिथं भाकऱ्या बुजण्याचं काम चालू आहे आणि या साईडला भाकऱ्या बनवतात आहे सगळेजण. आणि ही ताई आहे ती कलिंगडाची सोय करते सगळ्यांना. <laughs>
सारा सारा ते.
काय
नाही बाजूला साहेब.
ये
जाता जा.
सकला.
चिकना चिकना सकला माझा.
हया.
होया.
या साईडला बघू शकता, मगाशी तुम्ही बघितलीत मच्छी कापताना sakla masa कटिंग मगाशी बघितली. आता काय कार्यक्रम चालू आपला?
मेरमुहूर्त, मेरमुहूर्त.
सगळे बोलायला फक्त मीच ऐकणार ना तुमचं.
आणि हे कोण आहेत?
हे भाऊ माझे आणि वहिनी,
बहीण आणि वहिनी आणि भाऊ आहेत.
वहिनी आणि भाऊ.
काय प्रथा असते?
हे आपली मांडव स्थापना आहे.
मांडव स्थापना.
जशा वृक्ष देवता आहेत तशा तीन मुख्य देवता इथं आता स्थापन केल्या आहेत, आंबा, उंबर आणि जांभूळ.
हा
या देवता फार महत्वाच्या आहेत. यांच्या आगमनाने कार्य शुभ ठरतं. आंबा हा शुभ आहे, उंबर शुभ आहे आणि जांभूळ शुभ आहे. या तीन देवता स्थापन झाल्या आहेत. उर्धा मुहूर्त म्हणजे आत आता उर्धा मुहूर्त सुद्धा केला, जातीन घेऊन तो मूर्त करून आता आंबा उंबर यांची स्थापना केली.
हा
हे यांचे बंधुराज आहेत आणि वहिनी आहेत, यांच्या मार्फत हे कार्य आता पूर्णत्वास आणलेलं आहे.
हा वहिनी. मंडळी या साईडला हळद बघताय. चिरंजीव दादाची जी आपली उष्टी हळद असते ती नवरीकडे नेली जाते, तीच हळद आपल्याला या साईडला बघायला भेटते. आता इथून हळद आहे ती डायरेक्ट आपल्या वहिनींकडे जाईल.
वहिनीकडे कर्जात, करंजामध्ये त्यांच्या गावात.
हा, त्यांच्या गावात जाईल. आता वाजत गाजत आपली हळद आहे ती जाईल. बरोबर, चालेल.
तर मंडळी बघितली तुम्ही चिरंजीव दादाची हळद, आगरी कोळी लोकांची हळद आणि त्यातली मेजवानी, माश्याची मेजवानी म्हणजे सकल्या मासाची मेजवानी होती. 230 किलो नुसता sakla masa होता. बाकी बांगडं होते, मांदेला होत्या, अजून कोलबी होती, बारामुंडी होता, बारामुंडी 6 किलोचा होता, अजून पण होते. ही एवढी मासेची मेजवानी आपल्याला बघायला भेटते फक्त कुठं? आगरी कोळी लोकांच्या हल्दीमध्ये. तर मंडळी तुमच्या इथं कुठली मेजवानी करतात हल्दीमध्ये हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि आपली व्हिडिओ आहे ती जास्तीत जास्त शेअर करा, लोकांपर्यंत पोचवा. तर चला भेटूया असेच एका धमाकेदार व्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय. काल आपण उष्टी हळद घेऊन गेलतो नवरीकडे, त्याच्यानंतर मी व्लॉग तिथंच एंड केला. बाकी ती हळद लावण्याची प्रथा वगैरे असते, उष्टी हळद नवरीला लावतात, तेच होता. तर मस्त वाटली व्हिडिओ, कशी वाटली ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपले चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आपले आगरी लोकांना पण थोडा सपोर्ट करा. <laughs> आगरी लोकांना, आगरी पोरांना खरंच खूप मेहनत लागते व्हिडिओ काढायला. हे तिकडची यायचा व्हिडिओ एडिट वगैरे करायला, आता मी बोलत नाही यार, नाही तर बोलतोय, बोलशी बोलून दाखव. तर चला बाय बाय.